विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतलं. तुळजाभवानी मंदिर संस्थानचे विश्वस्त तथा आमदार राणा जगजित सिंह पाटील यांनी राम शिंदे यांचा मंदिर संस्थानच्या वतीनं सत्कार केला. यावेळी तहसीलदार अरविंद बोळंगे, जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध देशपांडे, प्रशांत जाधव, सुरक्षा निरीक्षक प्रतीक दिवांजी, नवनाथ खिंडकार, स्वच्छता निरीक्षक सूरज घुले, नितीन भोयर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.